हॅलो सगळ्यांना, इतका छान छान मस्त ड्रेस घालून, तो पण प्युअर कॉटनचा ड्रेस घालून या ठिकाणी मी तुमचं स्वागत करायला उभी राहिली आहे. हा छान असा ड्रेस तुम्हाला कुठे मिळेल जो मी वेअर केलेला आहे? तर चला तर मग आपण पाहूया हा इतका छान ड्रेस कुठे मिळणार आहे.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर नगरमध्ये, जिथे नवीनच एक शॉप ओपन झालेला आहे. त्या शॉपचं नाव आहे Swarajcollection. तर या कलेक्शनला भेट द्यायला आपण आलेलो आहोत. तर चला तर पाहूयात या कलेक्शन मध्ये, या शॉपमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू पाहायला मिळणार आहेत. तर हे शॉप कुठे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
ज्ञानेश्वर नगरचा हा मेन चौक. या ठिकाणी आल्यानंतर सरळ तुम्हाला आतमध्ये ज्ञानेश्वर नगरच्या रोडनी सरळ तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर शिवसेना शाखा पाहायला मिळेल. तिथून सरळ तुम्हाला खाली ओळायचे. खाली ओळल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला ओळायचे आणि त्यानंतर तुम्हाला सरळ खाली राईट हँडला त्या ठिकाणी ओळायचे. सरळ चालत गेल्यानंतर तुम्हाला गंगोत्री क्लिनिक, स्वप्नाली गीते मॅडमचं दवाखाना किंवा श्रीराम मेडिकलच्या समोरच तुम्हाला त्या ठिकाणी आपलं जे Swarajcollection आहे ते तुम्हाला त्यासमोर दिसणार आहे. Swarajcollection जेंट्स अँड लेडीज वेअर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता या कलेक्शनमध्ये, या शॉपमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत ते आपण पाहू. चला तर मग आता आपण भेट देऊया शॉपला.
नमस्कार.
नमस्कार सर्वांना. आज आपल्या स्वराज कलेक्शन मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण टी शर्ट, लेडीजचे कुर्ती, वन पीस, ज्वेलरी, मॅक्सी हे सगळं आपण इथे ठेवलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या, व्हिजिट द्या. रिझनेबल प्राइस मध्ये आहे सर्व. हे आहेत शॉर्ट कुर्ती. ह्याच्यामध्ये कलर आहेत या प्रकारे. हे मिळणार आहे तुम्हाला 250 मध्ये, प्युअर कॉटन, कलरची गॅरंटी. हे आहेत आपले शॉर्ट कुर्ती, सॉरी, लॉंग कुर्ती. हे आहेत 200च्या रेंज मध्ये. हे आहेत वन पीस. ह्याच्यामध्ये M to XXL पर्यंत आहेत. याची डिझाईन वगैरे खूप छान आहे, हँडवर्क आहे. हा आहे 800 ला.
800 ना? अच्छा, याच्यामध्ये कलर वगैरे आहे?
कलर सेम येतील, फक्त साईज येतील त्याच्यामध्ये. हा येल्लो आहे. हळदीसाठी स्पेशल आता हे रनिंग आयटम चालू आहे. हे युनिक आहे. आता वन पीस आहेत आणि कापड पण खूप छान आहे ते.
या ड्रेसचं कलर कॉम्बिनेशन देखील छान आहे आणि वर्क जर तुम्ही पाहाल, डिझाईन जर तुम्ही पाहाल तर खूपच छान आहे. आता लग्नसराई जवळ येते तर हळदीसाठी हा ड्रेस तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
बरोबर ना ताई?
हो, हा आहे राणी.
हा सुद्धा खूप छान आहे. हा तर मस्त.
खूप गोड कलर आहे. रनिंग चालू आहे हा कलर. हा आहे व्हाईट मध्ये.
वाव, हा तर
ह्याचं कलर कॉम्बिनेशन युनिक आहे. मेहंदी कलर आहे, हँडवर्क आहे, याला मागे ना लेस दिलेली आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीला जर का कुठे जाण्याचा प्लॅन तुमचा ठरलेला असेल तर नक्कीच हा ड्रेस घालून तुम्ही त्या ठिकाणी फिरायला जाऊ शकता, कारण हा ड्रेस अतिशय छान दिसतोय आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन बरोबर त्याची जी डिझाईन आहे ती खरंच खूप छान आहे, अप्रतिम आहे.
प्युअर कॉटन आहे हा ड्रेस. त्याच्यावरती डिझाईन वगैरे बघू शकता तुम्ही. याचा कलर वगैरे जाणार का?
नाही.
अच्छा, याचा कलर वगैरे पण जाणार नाहीये. बांधणी टाईप मध्ये हा ड्रेस आहे पूर्ण कॉटनचा, म्हणजे पूर्ण पायजमा दुपट्टा वगैरे पण याच्यावरती येणार आहे. याचा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, खूप छान आहे आणि रिझनेबल रेट आहे. 600 रुपये ना?
650.
650 रुपये आहे. अच्छा, आणि साईज वगैरे काय आहे?
5XL.
5XL पर्यंत.
M to 5XL.
अच्छा, M to 5XL. अच्छा, याचा दुपट्टा वगैरे दाखवा ना. याचा दुपट्टा खोलून.
हा दुपट्टा.
अच्छा, ही पॅन्ट आहे. अच्छा, आणि दुपट्टा, त्याची लेंथ काय आहे?
कॉन्ट्रास्ट.
ओपन करून दाखवा ना. या ठिकाणी बघू शकता दुपट्टा देखील खूप मोठा आहे. या ठिकाणी मेन म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तो पण रिझनेबल रेट आहे 650 रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे देखील बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या स्वराज कलेक्शनला भेट द्या. आणखी काय काय आहे या ठिकाणी हे आपण बघूयात.
हे आणि लिमिटेड स्टॉक आहे, कारण खूप सेल झालेले पीस आहे ते, त्यामुळे लिमिटेड उरलेले आहे. अजून वाले गाऊन आहेत, प्युअर कॉटन आहेत, कलर पण युनिक आहे आणि खूप सेल झालेले पीस आहे ते, त्यामुळे येतच राहतील. तुम्ही या शॉपला व्हिजिट द्या. आपलं स्वराज कलेक्शन हे ज्ञानेश्वर नगरमध्ये आहे आणि कपडा पण खूप छान आहे. कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे त्याची.
याचा गळा बघितला तर गळा देखील खूप छान आहे. म्हणजे काही जणांचे गळे वगैरे खाली उतरतात, खोल वगैरे असतात, तर याचं बघितलं तर याचा गळा वगैरे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आहे. त्याचप्रमाणे याला पॉकेट वगैरे देखील आहे आणि प्रत्येक गाऊनला पॉकेट आहे.
हो.
हा येस, प्रत्येक गाऊनला पॉकेट देखील आहे. कलर देखील खूप छान आहेत, प्रत्येकाला पसंतीच पडतील असे हे गाऊन आहेत. कलर वगैरे तुम्ही बघितलेच असतील. या ठिकाणी तुम्हाला अजून एकदा कलर वगैरे दाखवते. तर अशा पद्धतीचे हे कलर वगैरे आहेत जे सगळ्यांना आवडतील. या ठिकाणी बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि डिझाईन्स वगैरे पण तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहेत गळे वगैरे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या आणि खरेदी वगैरे करा. अजून काय काय कलेक्शन आहे तुमच्याकडे?
T shirt.
T shirt आहेत. ओके,
टी शर्ट आहेत, जेंट्सचे आहेत, त्याला हाताला डिझाईन वगैरे आहे, कॉलर आहे, कलर पण युनिक आहेत, भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला गोल गळा, लॉंग हात, शॉर्ट हात किंवा कॉलर हे सगळं काही मिळून जाईल. आपल्याकडे स्टॉक खूप आहे आणि ऑलरेडी आपले 2 स्टॉल लागतात. वर्तक नगर मध्ये पण आपला स्टॉल आहे, संध्याकाळी लागतो तो, आणि दुकानामध्ये पण आहे, पण आता तो माल तिकडे गेलेला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला कमी दिसतोय. त्याच्यामध्ये गोल गळा, त्याचं कॉलर मध्ये मिळेल, शॉर्ट हात, office wear, pocket, print out, down shoulder, M to XXL आपल्याकडे 200 रुपये प्राइस आहे, फिक्स प्राइस आहे ती. आणि XXXL to 5XL पर्यंत 250 रुपये आहे, ते पण आपल्याकडे फिक्स रेट आहे. टी शर्ट मध्ये काही कमी जास्त नाही, कारण टी शर्टच खूप सुंदर आहेत. बाहेर गेल्यानंतर 350च्या खाली तुम्हाला कोणीही देणार नाही. आपण हे लॉट मध्ये उचलतो, त्यामुळे आपल्याला हे कमी प्राइस मध्ये मिळतात. आणि कपडा खूप छान आहे, तुम्ही कसाही धुवा, लॉन्ड्रीत लावा, आपल्या ह्याच्यामध्ये हाताने धुवा किंवा मशीनला लावा, काही त्याला गोंडे वगैरे येणार नाहीत.
हाताने
आणि कपडा खूप छान आहे, उलन मध्ये आहेत, लॉंग मध्ये आहेत, कॉलर मध्ये आहेत, गोल गळ्यामध्ये आहेत, जसे पाहिजे तसे तुम्हाला मिळून जाईल.
टी शर्टच्या अजून एक पाठीमागची डिझाईन दाखवा. डिझाईन तुमच्याकडे म्हणजे वेगवेगळ्या
आहे, खूप स्टॉक आहे आपल्याकडे ह्याचा, पण तो आता सध्या बाहेर गेलेला आहे. आपल्या 2 स्टॉल लागतात, त्यामुळे वर्तक नगरला पण पाहिजे तर टी शर्ट घ्यायचे तर तुम्ही वर्तक नगरला व्हिजिट द्या. आपला
वर्तक नगरचा काय ॲड्रेस आहे?
वर्तक नगरला माया गोल्ड म्हणून आहे, वर्तक नगरला हरिओमच्या लाईनीमध्ये, तिकडे आपला संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत स्टॉल असतो. तिकडे पाहिजे ती व्हरायटी मिळेल, इथेही मिळेल, पण संध्याकाळी तिकडे आपला स्टॉल असतो.
ही आहे माझी मैत्रीण, जिने स्वराज कलेक्शन नवीनच शॉप ज्ञानेश्वर नगरमध्ये सुरू केलेला आहे. तर नक्कीच या ठिकाणी येऊन तिला छान असा प्रतिसाद द्या. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Housewifeshona, तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या चॅनलला काय करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
येस, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या स्वराज कलेक्शनला भेट द्या. Thank you, bye.
bye.
ज्वेलरीचा stock हा लिमिटेड असल्यामुळं तुम्हाला दाखवण्यात आलेला नाही आहे, पण लवकरच आपण ज्वेलरीचा देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. ज्वेलरी खूप छान छान असतात, युनिक असतात आणि खूप लेटेस्ट ट्रेंडिंग अशा ज्वेलरीज तिच्याकडे असतात. तर नक्कीच तुम्हाला जर का ज्वेलरीज पाहायच्या असतील तर कमेंट करून सांगा, आपण नक्कीच त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत बाय.